नाव ज्ञानेश्वर भानुदास गराडे. मा- मा- मी आता चौथीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला पोवाडा सादर करीत आहे. महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिली असन, दरबार पुसतो बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिथं जागत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हा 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 हा. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. हा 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 हा. आता काय शिवबा त्याचं गोडदळ पायदळ, फौजा फाटालय बक्कल, अंगी धातीच बळ, पाहणारा कापे चळचळ. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली, कोण कोण रोखणार हे वादळ? हा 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 हा. आता काही शिवबाचं खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो ते हेच बोलू लागला. राज्याची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण आज्ञास्थळीवर निघून जाऊ. काय म्हणलात रायबा? महासाहेब, आम्हाला जीवाची पर्वा नाही, राज्याचा जीव वाचणं गरजेचं आहे. शिवबा आमचा पुत्र नाही तर अवघे मराठी चरणीचा स्वाभिमान आहे. या मातेने आमचा पुत्र तर बेहात्तर, परंतु बेहाडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा केल्याने हसत हसत कबूल केला, हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला, ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जा. शिवाजी राजांच्या करमतेची, शिवाजी राजांच्या करमतेची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची. हजी जी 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 जी, करेल काही कल्पना युक्तीची. हजी जी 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 जी. राजवा काय म्हणतो खान? महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात. महाराज छान, आम्हाला हेच होतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? मतदान करून निरोप गाळा की आम की आमची तब्येत की आमची तब्येत स्वस्थ. उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे की आम्ही त्याला भीतीपोटी भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, अन अशा या शामियान्याला खान डौलत तडू खान डौलत तडुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगती, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो, आओ आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. राज खानानं राजाला आलिंगन दिलं. खान दाबी मानी मान्याला, खान दाबी मानी मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघ नखांचा मार मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाडा पोटाला. तडा गेला कोथ तडा गेला खानाचा, कोथळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. धन्यवाद.